काही दिवस झाले VijayShivtare हे अजित पवारांविरोधात भूमिका मांडताना दिसतात. मात्र त्यानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शिवतारेंमधला वाद काहीसा निवळलाय आणि त्यानंतर शिवतारेंना कार्यकर्त्याने एका पत्र लिहिलंय, तेही खरमरीत पत्र लिहिलंय आणि हे पत्र सध्या व्हायरल होत आहे. या पत्रात असं नमूद करण्यात आलंय की माझा नेता पलटूराम निघालाय. दरम्यान कार्यकर्त्याने पत्रात काय लिहिलंय पाहूयात. कार्यकर्ता म्हणतो, तुम्ही बंडाची भूमिका घेऊन बारामती लोकसभा निवडणूक अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला होता. काहीही झालं तरी आता माघार नाही, बारामती कुणाची जहांगिरी नाही अशी तुमची विधानं गाजू लागली. घोडा मैदान जवळ असताना तुम्ही अचानक माघार घेतल्याने आमचीही अडचण झाली. अजित पवारांची गुर्मी तशीच आहे, पण अजित पवारांना याचा पश्चाताप नाही असं कार्यकर्त्याने म्हटलंय. कार्यकर्ता पुढे म्हणतोय, आज तुम्हाला अजित पवारांचा काय साक्षात्कार झाला? पवारांच्या विरोधातील 5,80,000 मतदारांनी आता नेमकं काय करायचं असा सवालही कार्यकर्त्याने विचारलाय. तर समाज माध्यमांवर तुम्हाला महाराष्ट्राचा पलटूराम म्हणून हॅशटॅग फिरवला जातोय. पुरंदरचा मांडवली सम्राट गुमजाव अशा खोचक प्रतिक्रिया येत आहेत असं कार्यकर्त्याने पत्रात म्हटलंय. कार्यकर्ता पुढे म्हणतो, अजित पवारांना आवाका कळेल असं तुम्ही म्हटलं होतं आणि त्याआधीच तुम्ही शेपूट घातलं. आज तुमची राजकीय विश्वासार्हता शिल्लक आहे का असा सवाल कार्यकर्त्यांनी विचारलाय.